बाई, कोणी हाय का घरात? बाई, ओ बाई, कोणी हाय का घरात?
भाऊ, काय काम होतं?
काही नाही, लेकराईले तहान लागली होती, भरणभर पाणी पाहिजे होतं.
भाऊ, आमच्या घरी काहीच पाणी नाही. लागलं तर या, जेवण करून जा, पण पाणी मागू नका, माफ करा.
बाई, मुलांना तहान लागली, थोडं पाणी द्या.
अहो भाऊ, माझ्याकडेच तर एवढं पाणी आहे, मी नाही देऊ शकत.
असं काय करता, थोडं तरी द्या हो.
नाही, मला बाहेर गावाला जायचं आहे, मी नाही देऊ शकत. नाही.
तहान लागता जीव तळमळतो, सांगू तुम्हाला कसा, पाण्यामधला मासा काढता तळमळतो तसा. दया येऊ द्या हो या लेकराची, दया येऊ द्या हो या लेकराची.
बाबा, ऊन लागून राहिलं, सावलीत चला.
बाई गुड्डे, इथं सावली कुठे आहे बाई गुड्डे?
बाबा, झाड तर तुम्ही तोडलं.
ए बाई रिंकू, बस मांडीवर. बाई रिंकू, काय झालं? बाई रिंकू, डोळे उघड, काय झालं? बाई रिंकू.
बाबा, मला कसं तरी होऊन राहिलं.
गुड्डे!
बाळा, बाळा, गुड्डे, गुड्डे, रिंकू, गुड्डे, गुड्डे, पाणी, पाणी.